मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची बातमी म्हणजे लाडक्या बहिणीला के वाय सी करावी लागणार का? आता वर्षाला जे के वाय सी करावी लागणार का, असे मेसेज हे सोशल मीडियाच्या माध्यमातून झळकत आहे. याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. तरी लाडक्या बहिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वाचे अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील हे जे महत्त्वाचं अपडेट आहे, काही सोशल मीडिया माध्यमातून अगोदर जे आहे लाडक्या बहिणीसाठी ॲप लॉन्च करण्यात आले होती, ॲप्लिकेशन लॉन्च करण्यात आलेली होती, नंतर ही वेबसाईट चालू झाली आहे. कारण की आता बरेच सोशल मीडियाच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेतील संदर्भात जे आहे के वाय सी करा असा ऑप्शन, जे के वाय सी अपडेट असा ऑप्शन हे दाखवत आहे बऱ्याच वेबसाईटवर. तरी लाडक्या बहिणी बऱ्याच या वेबसाईटवर तुम्ही ओपन करू नका आणि के वाय सीचं अद्याप असं काही अपडेट आलेलं नाही की सरकारकडून के वाय सी करावी लागेल म्हणून का तुम्ही हे के वाय सीसाठी कोणत्याही लिंकला ओपन करू नका आणि त्या लिंकच्या जे प्रॉब्लेम असते त्या त्याला बळी पडू नका. तुमचं जे खातं आहे ते सुद्धा रिकामं होऊ शकतं, कारण की सरकारने आता डी बी टी माध्यमाने डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या माध्यमाने लाभार्थ्यांच्या खात्यात आधार बेस सीडिंगवरती जे ट्रान्सफर जे आहे, जे पैसे जे टाकण्यात येते, कारण की याला के वाय सीची अद्याप गरज नाही, कारण की सरकारने असं अपडेटसुद्धा केलं नाही. असं जर अपडेट असेल तर तुम्हाला नक्की आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला माहिती मिळेल. असेच नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वाचे अपडेट तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.